सारखा देवनिष्ठ आणि धर्मवीर शंभू राजासारखा धर्मनिष्ठ राजा इथे जन्माला आला आणि त्यांच्याच पोटी तुम्ही आम्ही जन्माला आलोय. आणि आपण आज काय करतोय ऐका, विचार करण्याची गोष्ट आहे. आपला देश सामान्य नाही. आपला भारत देश पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, इतका पवित्र असा असणार आपला भारत देश. पण आज आपण या भारतामध्ये जन्माला येऊन आपला जन्म वायाला गेला की काय असं मला वाटतंय. आपला भारत देश किती महान आहे, तर या भारत देशामध्ये पवित्र महात्मे जन्माला आले. स्वामी विवेकानंदांसारखा महात्मा, ऐका, पांडवांसारखा धर्मात्मा, पांडवांसारखा धर्मात्मा आणि दधीची ऋषीसारखा पुण्यात्मा याच भारत देशामध्ये जन्माला आला. आज आपण त्यांच्या पोटी जन्माला आलोय, पण आपण आज करतोय काय? जिजाऊंसारखं मातृत्व, अहिल्याबाईंसारखं दातृत्व, ऐका, राणी लक्ष्मीबाईसारखं नेतृत्व आणि सिंधुताई सपकाळांसारखं कर्तृत्व याच देशात जन्माला आलं आणि तुम्ही आम्ही त्यांच्या पोटी जन्माला आलोय. प्रश्न चिन्ह आहे. ऐका, छत्रपती शिवरायांनंतर जाणता राजा नाही, हरिश्चंद्रानंतर सत्वशील राजा नाही आणि जनकानंतर विदेही राजा नाही. अशी महान महान माणसं या भारत देशामध्ये जन्माला आली, आपल्या पवित्र धर्मात जन्माला आली आणि आपण त्यांच्याच पोटी जन्माला आलोय. आणि आज आपल्याला म्हणावं लागतं, हिंदूंनो जागे व्हा, जातीपातीचं राजकारण बसू नका, जातीपातीचं राजकारण करत बसू नका. कारण की आपण जेव्हा वेगवेगळ्या जातीमध्ये विभागून जाऊ ना, तेव्हा एकाचाही निभाव लागणार नाही. ऐका, हा महाराष्ट्र कोणाच्या बापाचा आहे? तर ऐका, या महाराष्ट्राचे 5 बाप आहे. ते ऐका, महाराष्ट्राचा पहिला बाप आहे तो पंढरपूरचा विठोबा. महाराष्ट्राचा दुसरा बाप आहे तो जेजुरीचा, बोला की आळंदीचे ज्ञानोबा, देहूचे तुकोबा आणि या महाराष्ट्राचं, अखंड महाराष्ट्राचं, अखंड हिंदुस्थानचं दैवत शिवनेरीवरती जन्माला आला माझा. ऐका, त्यांच्या पोटी हे महाराष्ट्राचे 5 बाप आहेत आणि त्यांच्याच पोटी आपण जन्माला आलोय. प्रश्नचिन्ह उभं आहे. आपण आपल्या धर्माकरता जागे आहोत का? धर्म टिकवा, धर्मो रक्षती रक्षितः. तुम्ही धर्माचं रक्षण कराल तर धर्म तुमचं रक्षण करेल. म्हणून जातीपातीमध्ये विभागून जाऊ नका.
शाळेमध्ये असताना गुरुजींनी आपल्याला एक प्रयोग शिकवला, पण आपण तो प्रयोग आत्मसात कधी केला नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही. कोणता प्रयोग होता ऐका. 20-25 लाकडांची मोळी ऐका गुरुजींनी बांधून आणली ऐका. 20-25 छड्या होत्या, 20-25 काट्या होत्या. त्या काट्यांची मोळी गुरुजींनी बांधली आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये दिली आणि विद्यार्थ्यांना सांगितलं, बाळांनो ऐका, या मोळीमध्ये 25 काट्या आहेत, या गठ्ठ्यामध्ये 25 काट्या आहेत, या तुम्ही मला मोडून दाखवा. जो वर्गामध्ये या काठ्या मोडून दाखवेल त्याला अमुक अमुक बक्षीस दिलं जाईल. पहिल्याने प्रयत्न केला पण 25 काट्यांची मोळी मोडली नाही. दुसऱ्याने प्रयत्न केला, तिसऱ्याने प्रयत्न केला, पाहता पाहता संपूर्ण वर्गाने प्रयत्न केला, पण काठ्यांची मोळी मोडली नाही. कारण की त्या काठ्या एका मोळीत होत्या, एका गठ्ठ्यात होत्या. गुरुजींनी ती मोळी आपल्या हातामध्ये घेतली आणि मोळीची गाठ सोडली. त्यातील एक एक काठी प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये दिली आणि विद्यार्थ्यांना सांगितलं, बाळांनो ऐका, अरे आता जी मोळी मोडण्याकरता तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरी तुम्हाला ती मोडली नाही. आता याच मोळीतील एक एक काठी तुमच्या हातामध्ये आहे, ती फक्त तुम्ही मला मोडून दाखवा. विद्यार्थ्यांनी क्षणाचाही विलंब न लावता काढ दिशी त्या काठ्या मोडल्या आणि गुरुजींना सांगितलं, गुरुजी मी मोडली, मी मोडली, मी मोडली. पाहता पाहता संपूर्ण वर्ग म्हणू लागला, गुरुजी आम्ही सर्वांनी या मोळीतील काठ्या मोडल्या. तेव्हा गुरुजींनी प्रश्न विचारला मुलांना, बाळांनो हा प्रयोग आता तुमच्या समोर साजरा केला, हा प्रयोग आता तुमच्या समोर सादर केला, या प्रयोगातून काही शिकायला मिळालं का? तेव्हा विद्यार्थी म्हणतात, गुरुजी हा प्रयोग होता हेच आम्हाला माहित नाही. हा प्रयोग होता, काय आहे या प्रयोगातून शिकण्यासारखं? तेव्हा गुरुजींनी सांगितलं, बाळांनो लक्ष देऊन ऐका, या काठ्या 25 काठ्या जेव्हा एकत्र एका मोळीमध्ये होत्या तेव्हा संपूर्ण वर्गाने प्रयत्न केला, पण यातील एकही काठी मोडली नाही. या काठ्या जेव्हा विभागल्या गेल्या तेव्हा यातील एकही काठी शिल्लक राहिली नाही. हा प्रयोग आहे बाळांनो, जीवनात यशस्वी व्हायचा असेल तर एकीने राहा, एकी हेच बळ. ऐका, जसं गुरुजींनी ते प्रयोग विद्यार्थ्यांसमोर सादर केला तशीच आज आपली गरज आहे. हा हिंदवी स्वराज्य, हा हिंदू धर्म स्थापन करताना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, माझ्या धर्मवीर शंभू राजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांना एका मुठीत आणलं. ती मूठ म्हणजे हिंदवी स्वराज्य. ऐका, मग या हिंदवी स्वराज्याचे आपण मावळे आहोत. मग कोणी विभागून जाऊ नका. कोणी विचारलं काय जात आहे तर अगोदर मी हिंदू आहे म्हणायला शिका. जर तुम्ही जातीचा विचार केला, मी या जातीचा, मी त्या जातीचा, जसं त्या काठ्यांमधील एकाही काठी शिल्लक राहिली नाही, जातीमध्ये विभागल्या गेल्यानंतर तीच अवस्था तुमची आमचीही आज होईल. म्हणून जातीमध्ये विभागून जाऊ नका. मी माळी, तू साळी, तू कोळी, तू मराठा, तू ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र याच्यामध्ये विभागून न जाता होय मी हिंदू आहे हे म्हणायला शिका. हिंदू या गठ्ठ्यामध्ये यायला शिका, सर्वांचाच उद्धार होईल. म्हणून आपण हिंदू आहोत याचं भान असू द्या. आपला धर्म राखण्याकरता प्रयत्नशील राहा. आपल्या मुलांना आपल्या धर्माचे योग्य संस्कार द्या. झालेली सेवा समस्त मातापित्यांच्या चरणी समर्पित करतो. ऐका, ज्यांनी मला मोलाची अशी मृदंगाची साथ केली, महाराष्ट्रातील आमचे गुरुवर्य आदरणीय मार्गदर्शक एकनाथजी बाबा कोष्टी बाबा असतील, आदरणीय हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज आंबुरे असतील. महाराजही खूप गोड कीर्तन करतात, त्यांचंही कीर्तन तुम्ही एखादा ऐका, योगी आणा. आमचे विनेकरी महाराज असतील, आमचे ओमप्रकाश महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, सर्व गुणीजन, सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, आपले लोखंडे साहेब आहेत. म्हणून मंडळी ऐका, जीवन एकदाच मिळतं पहा. माऊलीनंतर संजीवन समाधी नाही. लक्ष देऊन ऐका, माऊलीनंतर संजीवन समाधी नाही, तुकोबारायानंतर वैकुंठ गमन नाही, माशानंतर पोहणं नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचार नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, आईनंतर प्रेम नाही, बापानंतर आधार नाही, मृत्यूनंतर भय नाही, आणि या नरदेहासारखा पुन्हा नरदेह नाही. म्हणून या नरदेहाचं सोनं करा. म्हणून या ठिकाणी झालेली सेवा भगवान वाघेश्वराच्या चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. मला ज्यांनी आमंत्रित केलं, कळतंय ना तुम्हाला, मला ज्यांनी आमंत्रित केलं आजचं सर्व पाकिट त्यांच्या चरणावरती मी वाहणार आहे. कोणी मग केलं असेल तर भगवान वाघेश्वरांनी मला आमंत्रित केलंय आणि त्यांचंच माझं बोलणं झालंय, किती घ्यायचे आणि किती द्यायचे. ऐका, वास्तविक पाहता बाहेर ठरवतो पण इथे नाही. त्यांनी आज्ञा केली म्हणून ही सेवा करण्याची संधी त्यांनी मला दिली. खऱ्या अर्थानं माझ्यावरती आज त्यांची कृपा झाली. म्हणून मायबाप जीवन जगत असताना आनंदाने जगा, कारण की हा देह पुन्हा नाही. या देहाने केलेलं कर्म चांगलं करा. शेवटचं एक पद म्हणतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जास्त वेळ तुमचा घेतलाय पण एकच मिनिटामध्ये. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. देह जे जे करी काही, देह जे जे करी काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा सान. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून कर्म चांगलं करा. झालं आता 3 वेळा शिंग वाजलं म्हणजे आता आपली पालखी उरकून घ्या. तुकोबारायांच्या सोहळ्याचा नियम आहे. म्हणून झालेली सेवा माझ्या सर्व जिवलग मातापित्यांच्या चरणी समर्पित करतो, गुरुवर्यांच्या चरणी समर्पित करतो, वागेश्वर भगवंताच्या चरणी समर्पित करतो. त्यांच्यामुळे मी बोलू शकलो. माझे ज्ञानोबा आहे, त्यांनी मला पुनर्जन्म दिला आहे का, म्हणून माझ्या ज्ञानोबारायांच्या चरणी ही सेवा मी समर्पित करतो आणि याच ठिकाणी थांबतो. मोठ्या प्रेमाने भजन करा. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तरे नाही तारिला दुःखाची आत. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा बाया बेगी करा. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
सर्वांनी 2 मिनिटं शांत बसून घ्या. या ठिकाणी आपल्या गावच्या वतीने आपण महाराजांचा सन्मान करत आहोत. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचा हा 6वा दिवस आणि त्यानिमित्त वाघेश्वर कीर्तन महोत्सव आयोजित करत असताना आजचे कीर्तनकार हरिभक्तीपरायण सोमनाथ महाराज भालेराव आळंदी यांनी सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा आपल्याला दिली आणि म्हणून आपल्या वाघोलीकर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आपण सन्मान करत आहोत. ज्यांच्या वतीने आपल्याला आज ही सेवा मिळालेली आहे, ज्यांच्या सौजन्याने मिळालेली आहे, ते कैलासवासी भानुदास बंडोबा दरेकर व कैलासवासी सखाराम गोविंदराव सातव पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराकडून तथा या गावचे मानकरी नंदकिशोर भानुदास दरेकर आणि या गावचे माजी उपसरपंच कैलासबापू तुकाराम सातव यांच्या वतीने आपल्याला ही सेवा मिळालेली आहे. प्रथम मी विनंती करतो दोघांनाही, चैतन्य आणि कैलासबापू सातव, आपण व्यासपीठावरती या. तसेच या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक वाघेश्वर महाराजांची प्रतिमा आणि संग्रामदादा जाधवराव यांच्याकडून एक स्मृतिचिन्ह, अनिल शेठ जाधवराव यांच्या वतीने एक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती या ठिकाणी असं या सत्काराचं स्वरूप असताना महाराजांचा सन्मान करण्यासाठी मी श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख तथा जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य सन्माननीय ज्ञानेश्वराबा कटके, माजी जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ दाभाडे, आदरणीय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक रामदास बापू शिंदे, मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. तसेच पुणे महानगरपालिकेच्या स्वच्छता आणि आरोग्य विभागाचे सह उपायुक्त साळवी साहेब, आपल्याला देखील विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. या ठिकाणी पुणे जिल्हा भारतीय युवा मोर्चाचे अध्यक्ष संदीप आबा सातव पाटील, विनंती करेल आपणही व्यासपीठावरती या. या गावचे माजी उपसरपंच आणि हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक रामकृष्णांना सातव पाटील, विनंती करतो आपणही महाराजांना सन्मानित करण्यासाठी व्यासपीठावरती या. पुणे जिल्हा शिवसेनेचे युवा अध्यक्ष मचिंद्र ज्ञानेश्वर सातव पाटील, आपल्यालाही विनंती आहे व्यासपीठावरती या. हवेली तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष अनिल भाऊ दिलीपराव सातव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेतृत्व सुनील चाचा जाधवराव, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय दत्ताभाऊ भेंडावले, युवा पुणे जिल्हा वाहतूक सेनेचे अध्यक्ष युवराज भाऊ दळवी, हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामगार पतसंस्थेचे चेअरमन रोहिदास आनंदराव शिंदे उर्फ नानांना देखील विनंती आहे. वाघेश्वर स्पोर्ट क्लबचे संस्थापक नानासाहेब तुकाराम सातव पाटील, आपल्या वाघोली विकास प्रतिष्ठानचे विद्यमान संचालक राजेंद्र नारायणराव पायगुडे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य काकासाहेब रामराव सातव पाटील आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आजचे अन्नदाते श्री अतुल महादेव शिंदे सरकार विनंती करतो महाराजांना सन्मानित करण्यासाठी ताबडतोब स्टेजवर या. या ठिकाणी आपल्या मंदिराचं वज्रलेपाचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि त्यासाठी कैलासवासी दादासाहेब नामदेवराव भेंडावले यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव सुहास दादासाहेब भेंडावले यांच्या वतीने मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 5000 रुपयाची रोख स्वरूपामध्ये देणगी आलेली आहे. त्यांचे आभार. ती देणगी या प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आदरणीय.